गेल्या 2 पंचवार्षिक नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार सीमा हिरे यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर महायुतीच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा संधी देण्यात आली असून हिरे यांना प्रचारामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. नाशिक पश्चिम महायुतीच्या उमेदवार आमदार सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी हिरे यांच्या प्रचाराच्या प्रभाग क्रमांक 30 मध्ये बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. इंदिरानगर या ठिकाणचा कलानगर इथून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. क्रेनद्वारे भव्य पुष्पहार घालून सीमा हिरे यांचं यावेळी स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून हिरे यांचं स्वागत केलं. यावेळी कलानगर इथून सुरुवात झालेली rally Shraddha Vihar, nursing college, Shiv colony, Sadichha Nagar, Atmavishwas colony, Wadala, MHADA colony, Sathenagar या परिसरातून ही बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी प्रचंड प्रतिसाद रॅलीला मिळून आला. 10 वर्षांमध्ये आमदार सीमा हिरे यांनी केलेल्या विकास कामं आणि माहितीच्या आधारे सरकारनं केलेल्या विकास कामांच्या जोरावर आमदार हिरे या हॅट्रिक साधणार असल्याचा विश्वास माजी नगरसेवक सतीश सोनवणे यांनी व्यक्त केला आहे.
मधील महायुतीच्या उमेदवार आदरणीय सीमाताई हिरेंच्या आजच्या आपण प्रचाराला बघितलं की उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. गेल्या 10 वर्षात ताईंनी केलेले ठिकठिकाणी कॉलनी नागरिकांनी सुचवलेले कामं असोत किंवा महायुतीच्या सरकारची कामं असो, ती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम सीमाताईंनी केलेलं आहे. त्यामुळे आपण बघितलं आहे की मोठा प्रतिसाद नागरिकांचा मिळते आणि पुन्हा तिसऱ्यांदा सीमाताई विजयी होऊन हॅट्रिक करणार याबद्दल नक्कीच आम्हाला खात्री आहे.
नागरिकांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि समाधान असल्यानं भाजपा महायुतीच्या उमेदवार हिरे यांनी विजयाची खात्री व्यक्त केली.
30मध्ये कलानगरपासून प्रचार फेरीला सुरुवात केलेली आहे. या प्रचार फेरीसाठी आपल्या या परिसराचे लाडके नगरसेवक सतीश बापू सोनवणे, शामभाऊ बडोदे, दीपालीताई कुलकर्णी, संगीताताई जाधव, सगळे लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या बाईक रॅलीला उपस्थित आहेत. खरं तर काल पण पाथर्डी फाटा असेल, आज इंदिरानगर असेल, या पूर्ण परिसरात खूप चांगला असा सकारात्मक प्रतिसाद नागरिकांचा बघायला मिळाला. विशेष करून आमच्या महिला भगिनी ह्या खूप उत्साहाने आणि आनंदाने स्वागत करत आहे आणि आम्हाला आश्वासन देत आहे. त्यामुळे नक्कीच आम्हाला खात्री आहे की यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि समाधान हे आम्हाला विजयापर्यंत नक्कीच पोहोचवेल याची मला खात्री आहे.
या बाईक रॅलीच्या प्रसंगी माजी नगरसेवक बापू सोनवणे, श्याम बडोदे, दीपाली कुलकर्णी, संगीता जाधव, राम बडोदे, शरद देवरे, अनिकेत सोनवणे, विशाल सांगळे, आशिष दाभोळकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.